Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात शासकीय आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृह प्रवेश व इतर समस्यांसंदर्भात अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेने प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांना निवेदन दिले. तालुक्यातील सर्व पात्र विद्यार्थ्यांना प्रवेश तात्काळ देण्यात यावे, डीबीटी निर्वाह भत्ता, ड्रेस कोड रक्कम तात्काळ देण्यात यावी, शासकीय आदिवासी आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश तात्काळ वाटप करण्यात यावे, शिक्षणशास्त्र महाविद्यालय भगिनी मंडळ nursing college doctor Suresh Patil nursing college Chopra या कॉलेजच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती तात्काळ देण्यात यावी, पंडित दीनदयाळ संयम योजनेची डीबीटी सह रक्कम देण्यात यावी, मागील वर्षी बाकी असलेले विद्यार्थ्यांचीही डीबीटी रक्कम त्वरित देण्यात यावी, नामांकित इंग्रजी माध्यम शाळेतील पात्र विद्यार्थ्यांना तात्काळ प्रवेश देण्यात यावा, अमळनेर तालुक्यातील दहिवद शासकीय अमळनेर शासकीय आश्रमशाळेतील मुख्याध्यापक यांची तात्काळ बदली करून सखोल चौकशी करण्यात यावी, शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह चोपडा येथील विद्यार्थ्यांसाठी नवीन इमारत देण्यात यावी, यासारख्या अनेक समस्यांबाबत अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेतर्फे प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांना निवेदन देण्यात आले.
यावल येथे शासकीय आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृह प्रवेश व इतर समस्या संदर्भाबाबत आज प्रकल्प अधिकारी अरुण पवार साहेब यांना वसतिगृहात प्रवेश मिळावा, डी पी टी निर्वाह भत्ता, ड्रेस कोड, ॲप्रॉन, नामांकित शाळेमध्ये शासनाच्या जी आरनुसार सोयीसुविधा पुरवण्यात यावे, वसतिगृहात रिक्त पद असतील ते रिक्त पद तात्काळ भरवण्यात यावे, इतर विविध स स समस्या संदर्भात आज साहेबांसोबत आमची चर्चा झाली. साहेबांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं आहे की दोन तीन दिवसात तुमचे पूर्ण समस्या तात्काळ सोडवण्यात येतील अशी ग्वाही माननीय अरुण अरुण पवार साहेबांनी आम्हाला दिला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की साहेबांनी दोन तीन दिवसात पूर्ण आमच्या मागण्या पूर्ण करतील. जय जोहार, लढेंगे जितेंगे, जय आदिवासी.
दरम्यान आदिवासी विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवा अन्यथा रास्ता रोको करू असा इशारा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेतर्फे देण्यात आला आहे. पल्लवी भावसार, Daksh News, चोपडा.